एक. कांदा आणि लसूण नवरात्रीत घरात जर असले तर. दोन. दारावरचे वाळलेले तोरण लवकर काढा. तीन. जर तुमच्या घरात देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती असतील, देवीला स्वच्छता प्रिय आहे. घरात अस्वच्छता असेल आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी कधीच प्रसन्न होत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या आधी घरात असलेल्या काही गोष्टी अवश्य घराबाहेर करा. जाणून घेऊया या कोणत्या गोष्टी आहेत. नवरात्री आधी या गोष्टी करा घराबाहेर. कांदा लसूण. कांदा आणि लसूण तामसिक वस्तू मानल्या जाते. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीमध्ये भक्तांनी लसूण आणि कांदा यांचे सेवन करू नये. तुटलेल्या मूर्ती. मान्यतेनुसार जर तुमच्या घरात देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती असतील तर शारदीय नवरात्रीच्या आधी त्या घरातून काढून टाका, कारण या मूर्ती तुमच्या घरात वास्तू दोष निर्माण करतात. तसेच मूर्ती इतरत्र न टाकता पवित्र नदीत विसर्जित केल्या पाहिजेत. फाटलेले कपडे. असे म्हणतात की देवीचे स्वागत करण्यापूर्वी घरात अस्वच्छता असेल तर देवी नाराज होते. अशा वेळी घरातील जुने फाटलेले कपडे फेकून द्यावेत. दारावरचे वाळलेले तोरण. बऱ्याचदा आपण कार्यप्रसंगानिमित्त घराच्या दाराला फुलांचे तोरण लावतो, त्यानंतर ते काढायचे आपण विसरतो. मात्र नवरात्रीच्या आधी असे वाळलेले तोरण अवश्य काढावे. शारदीय नवरात्रीचे नऊ दिवस शक्तिस्वरूपा दुर्गा देवीची पूजा केली जाते. असे मानले जाते की मा दुर्गामध्ये विश्वाच्या सर्व शक्ती आहेत. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व समस्या नष्ट होतात, नऊ ग्रहांचे अशुभ दूर होतात, जीवन आनंदी होते. घटस्थापना शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर केली जाते. यंदा शारदीय नवरात्रीची सुरुवात तीन ऑक्टोबरपासून होणार असून अकरा ऑक्टोबरला दसऱ्याला समाप्ती होईल. शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. या शुभ मुहूर्ताची साधक आतुरतेने वाट पाहतात. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.